नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 13/10/2025. तर मी ह्याच महिन्यामध्ये 5 तारखेला, एक मिनटं बघा, 5 तारीख, तर 5 तारखेला मी संडे होता आणि संडे असल्यामुळे मी चिकन शिजून भाताबरोबर खाल्लं. तर पहिले काय केलं मी, चिकन चांगलं मस्त कापून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून हळद टाकली आणि मस्त शिजवलं. त्याच्यानंतर मी भात घेतला, भातामध्ये चिकन टाकलं आणि मग ते मी खाल्लं. आता बघा मी चहा पितोय, बघा थोडासा राहिला चहा. आणि आज टाईम झाला माहिती किती माहिती का, 8 वाजून 10 मिनटं जरी पकडले तरी चालेल. 8 वाजून 10 मिनिट झाले. तर तो व्हिडिओ मी ह्याच महिन्यामध्ये 5 तारखेला बनवलेला. चला तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे कोणी मित्रमंडळी असेल त्यांना पण दाखवा आणि त्यांना पण सांगा. धन्यवाद मित्रांनो. तर बघा आता चिकन कच्चंच आहे, अजून धुतलं पण नाही काही नाही. आता ते कापून घेतलं ते चिकन, पण ते कापताना दाखवलं नाही ॲक्च्युली. बघा असं चिकन आहे माझ्याकडे, आता कापून झालेलं आहे. आता मी धुवून घेतो त्याला चांगलं पाण्यामध्ये, कमीत कमी 3-4 वेळेस तरी धुवून घेतलं मी त्याला चिकनला. बघा असं धुवून घेतो, कारण ते त्याच्यामध्ये सगळं ते लाल लाल पाणी वगैरे असतं ना, ते सगळं काढावं लागतं. हे बघा ते सगळं काढलं का मग ते खायला मग बरं वाटतं, मस्त वाटतं. मग कमीत कमी 3-4 वेळेस धुतात, काही जण 2, 1 किंवा 2, 2 किंवा 2, 2 किंवा 3 वेळेस धुतात. मी 4 वेळेस धुतलं असं मला वाटतं. असं आहे ते. बघा पूर्ण स्वच्छ करूनच मी चिकन खातो. मिनल. बघा कसं चिकन धुतलेलं आहे.
बघा आता चिकन कापून झालेलं आहे. ते एका टोपामध्ये घेतो मी आणि एका टोपात धुवून ते बघा, हे लेग पीस बोलतात ना याला. <laughs> बहुत बढिया हो गेलं पाणी. मला भाताबरोबर चिकन रस्सा खायला खूप आवडतं. मी लहानपणापासून खात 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 आलो. माझी आई होती तर आईला पण मी बोलायचो की आई मला ना चिकनचा रस्सा आणि चिकन दे भाताबरोबर. माझी आई लगेच द्यायची मला. असे पहिलं मग आई बोलायची थांब जरा चांगलं शिजू दे मग देते. मग माझी आई लगेच द्यायची खायला, मी खायचो लगेच. मग हळूहळू मी खाऊन खाऊन मोठा झालो, असं आहे ते. तर मग आता चिकन चांगलं स्वच्छ धुतलेलं आहे मी. त्याच्यावरून मी आता कांदा टाकला आहे. कांदा टाकून त्याच्यानंतर थोडं मीठ वरतून टाकणार आणि हळद पण टाकणार आहे, बघून घ्या. हा बघा, हळद टाकलेली आहे. आता हळद टाकून झालं का वरतून मीठ टाकणार आणि गॅसवर ठेवणार शिजायला. ते बघा, ते बघा आता चांगलं हलवून घेतो, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स झालं पाहिजे असं आहे. म्हणजे मीठ, हळद आणि कांदा हे सगळे मिक्स झालं ना, म्हणजे गॅसवर ठेवलं का ते व्यवस्थित शिजतं. पाणी मग टाकायची गरज नाही त्याच्यामध्ये, ऑटोमॅटिक पाणी तयार होतं त्याच्यामध्ये. मग खायला टेस्ट होतं, टेस्ट लागते. त्या बघा आता थोडं थोडं उकडलं आहे बघा, झाकण काढलं थोडं थोडं उकडलं. त्या बघा एक नंबर जबरदस्त. अजून काय शिजलं नाही ते, थोडंसं फक्त वाफ लागले त्याला, थोडंसं बुडबुडे दिसतात, अजून कच्चंच आहे ते. मग चांगलं शिजलं का मग खायचं त्याला चिकनला. ते बघा कसं थोडं थोडं शिजते बघा, असं आहे ते.
तर बघा कसं शिजलं बघा थोडं थोडं. हां, आता थोडंसं टेस्ट करून बघणार शिजलं. काही लोक बोटानी, आमची ताई बोटानी बघते शिजलं का नाही म्हणून, पण मी तसं नाही बघत आहे. मी डायरेक्ट तोंडात टाकतो, तोंडात टाकून मग बघतो शिजलं का नाही, मग मी हा शिजलं शिजलं असं माझं डोकं आहे बघा. हां, आता शिजलेलं आहे, पण थोडंसं पाणी वरतून टाकतोय. ते पण पाणी मी गरम गरम केलं होतं डब्यामध्ये ते. आता अजून थोडंसं शिजवायला ठेवणार आहे. तेव्हा कसं शिजतंय बघा, एक नंबर. हां, आता झाकण ठेवतो त्याच्यावरती. आता बघा कसं झालेलं आहे वाटतं. आता भाताबरोबर मी खाणार आहे ते. हा भात बनवलेला आहे घरामध्ये, भात पण मीच बनवलेला आहे. जेवण वगैरे मीच बनवतो, कधी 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 बनवतो, कधी कधी आमची मोठी ताई बनवते, असं आहे. बघा आता भाताबरोबर खायला किती मजा येते, एक नंबर टेस्ट लागते. भात झालं, किती घ्यायचं, बस बस. हां, झाकण ठेवायचे. हां ठीक आहे. हां, आत्ता बघा चिकन घेतो मी त्याच्यावरती. त्या बघा चमचा पण घेतलाय. हां, एक नंबर, बहुत बढिया. त्या बघा पिवळा पिवळा रस्सा. हे बघा. हां, किती घेतले, 1 2 3 4. थोडी भीती पण वाटती, घरची येऊन पटकन काय बोलतील बोलतील ना, तिची भीती पण वाटते रे. हां, आता बघा, आता मग बघ बघ कसं भाकर खात खात होते. हां, मी घरी जेवण वगैरे बनवून ठेवतो ना, तर मग माझ्या घरचे मला शाबासकी पण देतात. हां, कधी स्वतःचे कपडे धुतो, हां, जेवण पण बनवतो, घर पण साफ करतो, म्हणून घरचे मला खूप मानतात, असं आहे ते. बघा शर्ट पण नाही घातलं काय नाही, बसलोय खायला चिकन. थोडी दाढी पण वाढली. हां, एक नंबर. टेस्ट पण छान आहे, मस्त टेस्ट होती, खूप आवडीने खाल्लं मी. एकदाच एकदाच घेऊन खाल्लं, बाकीच्या नंतर मग त्याच्यामध्ये कालवण वगैरे बनवलं आणि मग कालवणाबरोबर थोडंसं खाल्लं, एक दोन एक एक चपाती, एक दीड चपातीबरोबर, आणि मग झोपी गेलो घरामध्ये. हां, बघा कसं खाते. हां, एक नंबर. असं चिकन बनवून खायचं.
म्हणून मित्रांनो, माझ्या चॅनलला करा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचे मित्रमंडळी असतील त्यांना पण सांगा. म्हणजे मग मी असेच व्हिडिओ तुम्हाला अजून बनवून पाठवून मी. आणि मग तुम्ही बघा आणि मला <clears throat> comment करा चांगले चांगले. कोणाला वाईट करायचं असेल तर त्यांची इच्छा, आता त्याला त्याला आपण बोलून का फायदा आहे काय? आणि पण थोडं चांगलंच करा, असं का वाईट नाही. म्हणून असं बनवायचं आणि असं खायचं. घरच्यांना त्रास नाही द्यायचा, काय नाही. आपण स्वतः बनवायचं आणि बनवून खायचं असं आहे. कधी कधी चहा वगैरे पण बनवतो, डाळ भात पण बनवतो, सगळं बनवतो मी. बघा, हां, भात कसं थोडा पिवळा झाला भात. मला खूप आवडतं असं भाताबरोबर खायला, जबरदस्त. सबस्क्राईबचं लाल लाल नाव पण जाम भारी चमक बंद चालू, म्हणजे ते भारी दिसतं ते. सबस्क्राईब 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 असं करतं ते, सबस्क्राईब. हां, चला चला चला, कोई बात. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा नक्की कमेंट करून व्यवस्थित. असं मी जेवण बनवतो घरामध्ये. हां, शाबाश. केस पण मस्त, केस विचरून विचरून बसलोय, पावडर वगैरे लावली. Okay okay.